पाचव्या दिवशी सुद्धा इंडिगोची विमानसेवा विस्कळीत. आजही 1000पेक्षा जास्त उड्डाणं रद्द होणार. इंडिगोचे सीईओ पीटर एल्बर्स यांची माहिती. 10 ते 15 डिसेंबर पर्यंत सेवा पूर्ववत होण्याचा अंदाज व्यक्त. इंडिगो प्रकरणी नरेंद्र मिश्रांकडून सुप्रीम कोर्टामध्ये याचिका. इंडिगोला समज बजावा अशी मागणी. अडचणींच्या परिस्थितीमध्ये सरकारकडे कोणते पर्याय, याचिकेतून विचारणा. विमानसेवा विस्कळीत झाल्यानं विशेष रेल्वे गाड्या सोडल्या जाणार. मध्य रेल्वेकडून पुणे ते बंगळुरू विशेष गाड्या चालवण्यात येणार. बंगळुरू आणि चेन्नईला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या जास्त असल्यानं निर्णय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रवींद्र चव्हाण आज एकाच मंचावर येणार. केडीएमसीच्या सावळाराम क्रीडा संकुलाच्या भूमिपूजन कार्यक्रमाला दोन्ही नेते एकत्र येण्याची शक्यता. भाजपच्या जाहीरनामा समितीची आज बैठक. अमित साटम, आशिष शेलार आणि भाजपचे मुंबईतले प्रमुख नेते राहणार उपस्थित. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन. पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार नाही. पवारांची राष्ट्रवादी महाविकास आघाडी सोबतच लढणार. शरद पवारांच्या भेटीनंतर प्रशांत जगताप यांनी दिली माहिती. नाशिकच्या तपोवनमधील वृक्षतोडी विरोधात मनसे मैदानात. अमेय खोपकरांच्या उपस्थितीमध्ये मनसे चित्रपट कामगार सेनेचं आंदोलन. मराठी सिनेसृष्टीतले कलाकार उपस्थित. तपोवनचा मुद्दा गाजत असतानाच पालघर जिल्ह्यातील हिरवाई संकटात. मियावाकी जंगल उभारण्याच्या नावाखाली वृक्षतोड झाल्याचा गंभीर प्रकार. डिलिव्हरीसाठी रुग्णालयात दाखल महिलेला चाचणी न करता रक्त चढवल्यानं मृत्यू. पंढरपूरमधील खासगी रुग्णालयातील धक्कादायक प्रकार समोर. रक्त संकलन केंद्र चालकाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा करण्यात येतोय आरोप. लातूर जिल्ह्यातील अहमदपूरमध्ये भीषण अपघात. भरधाव कारची ट्रकला पाठीमागून जोरदार धडक. 2 तरुणांचा जागीच मृत्यू. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.